तो दिवस मात्र माझ्या आयुष्यातला सगळ्यात सगळ्यात कसं सांगू मी त्याला, त्या त्या दिवसाला मी कधी मरताना सुद्धा माझ्या समोर तोच दिवस असेल असा तो दिवस होता जेव्हा मी आई झाले. आणि हो, ते तर आहेच.
दुसरा जन्म असतो आईकरता.
आणि अनपेक्षित झाली पटकन ती, कारण वेळ होता आणि खूप आधी झाली वेळेच्या ती, दिवस पूर्ण भरायच्या आधी. आणि मला काही कळतही नव्हतं की काय चाललंय. अगेन आत्तासारखं गुगल आणि आत्ताच्या ज्या पेरेंट्स आणि सगळ्या असतात तसं सगळ्या माहित्या काही नव्हत्या. मी आपलं एक मालती कारवारकर यांचं पुस्तक घेऊन माझ्या मुलीवरती पोटात असताना काय गर्भसंस्कार करीन एवढं मात्र तेवढं मी करत होते. It was a difficult pregnancy for me. त्याच्यामुळे मी लास्ट इयरला असताना ते अभ्यास करत करत चाललेलं होतं ते माझं. आणि नेमकी ती झाली म्हणजे होणार असं जे मला सांगितलं की अरे असं झालं का, मग आता ती तुझी डिलिव्हरी आता होणार, हे जेव्हा कळलं तेव्हा त्यानंतर मी अशी सुन्नच झाले होते की आता काय होईल ते होईल, असं. आणि तो दिवस पण असा होता की मी गेले, झालं, म्हणजे काही काय चाललंय काय चाललंय, आणि असं झालं आणि हातात बाळ आलं. हातात ते बाळ आलं,
म्हणजे मी शिवाजी पार्कला तिचं ते नर्सिंग होम शिवाजी पार्क,
जिथे मी झाले तिथेच ती झाली. <laughs>
तर तिथे होणार होतं. पण नेमकं 25 एप्रिलला मी त्याच रस्त्यावरती शूटिंग ठेवलं होतं आधीपासून, मला माहीत नाही का.
आणि ती दोन म्हणजे जवळजवळ 40 दिवस आधी झालेली आहे. <laughs>
आणि हिला सांगण्यात आलं की हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे, उद्या सकाळी डिलिव्हरी झालीच पाहिजे. आणि नेमकं दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे शूटिंग, मी लवकर निघालो, तिला गाडीत घेऊन मी तिकडे पोहोचलो, तिला हॉस्पिटलमध्ये सेटल केली. डॉक्टरना विचारलं की मी जाऊ का शूटिंगला? ते म्हणाले हो. कुठे शूटिंग, किती लांब आहे? म्हटलं याच गल्लीमध्ये शूटिंग करतो खाली,
<laughs> शिवाजी पार्कला लिटरली.
शिवाजी पार्कच्या एरियामध्ये. म्हणजे आधीपासून ठरलं होतं पण हे असं घडणार आहे हे माहितीच नव्हतं.
आणि ते तिथे खाली म्हणजे <laughs>
आणि मग एक शॉट होता, मी एक शूटिंग करत होतो तुमच्या आत्मविश्वास, आणि एक शॉट होता जेव्हा मी रस्त्यात चालतोय आणि गाडी येऊन मला धडकते. तर तो शॉट घ्यायच्या आधी मी म्हटलं एक मिनिट थांब जरा, आपण फोन करून विचारूया तिथे काय सगळं व्यवस्थित आहे ना. कारण नंतर मी जेव्हा सकाळी गेलो तेव्हा म्हणाले की नाही संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी होईल डिलिव्हरी, आता सकाळी नाही होणार. तर संध्याकाळपर्यंतचा वेळ होता,
मोबाईल फोनचा जमाना नाही तो.
पण मी कोणाकडनं फोन करायचा? तर माझा आमचे स्टील फोटोग्राफर होता एक, त्यांनी सांगितलं माझा प्रोड्युसर वरती राहतो, त्याच्याकडे जाऊन मी फोन करतो.
का पण तिकडेच तर होतं ना तुमचं खाली शिवाजी पार्कला.
नाही नाही, मी मागच्या गल्लीमध्ये होतो. मी आता त्यावेळेला मी बालमोहनच्या गल्लीमध्ये शूटिंग करत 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 पोचलो.
हा,
नंतर रस्ता असा जरा थोडासा मोठा होता तिकडे, तर तिकडे तो ॲक्सिडेंटचा शॉट आम्ही चांगला घेऊ शकलो असतो. तो म्हणाला तो गेला वरती, आणि तो खाली उतरला एक 5 मिनिटांनी आणि तो मला, "सचिन." मैंने कहा, क्या क्या हुआ? लड़की हुआ, लड़की, लड़की, लड़की हुआ. और मैंने कहा, सुप्रिया, सुप्रिया. मी म्हटलं, हे क्या बोल रहा है तू? नहीं, दोनों बराबर है, दोनों बराबर, कोई प्रॉब्लेम नहीं. अरे, असं म्हणतात कोणी? जी गाडी मला धडकणार होती त्याच गाडीत बसलो आणि हॉस्पिटलपर्यंत आम्ही पोहोचलो. मी वरती आलो, आधी सुप्रियाला भेटलो, तिला कॉंग्रॅच्युलेट केलं, तिच्या डोळ्यात अश्रू होते. मग मी श्रियाला बघितलं तर ती छोटीशी अशी दोन खळ्या गालात पडतायत अशी ती मुलगी मी पहिल्यांदा बघितली आणि माझं कम्प्लीट जग बदललं, कम्प्लीट जग बदललं. मी तो जो आनंद होता तो मी शब्दात मांडूच नाही शकत. I am always speechless when that moment came in my life. 25 एप्रिलला ते घडलं सकाळी. मग मी शूटिंगला परत गेलो. त्याच दिवशी माझं दुसरं पिक्चरचं नाईट शूटिंग पण होतं.
अहो, त्याच दिवशी?
आणि संध्याकाळी तिकडचं आम्ही शूटिंग संपवलं आणि दुसऱ्या शूटिंगला जाण्याच्या आधी संध्याकाळच्या 7च्या न्यूजला असं डिक्लेअर करण्यात आलं की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे अवॉर्ड्स डिक्लेअर झाले, ज्याच्यात मला बेस्ट डायरेक्टरचा अवॉर्ड मिळालं होतं शी बनवा बनवीसाठी आणि सुप्रियाला बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळालं होतं माझा पती करोडपतीसाठी.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट. <laughs>
त्याच दिवशी. म्हणजे ही एक बाहुली दोन बाहुल्या घेऊन आली आमच्याकरता.